हॅलो मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? चांगलेच असाल. काय म्हणताय नवीन वर्षात? नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा सर्वांना. थोडंसं आमच्या घराचं बांधकाम चालू असल्यामुळे लाईव्ह घेत नाही आहे, कारण की सगळ्याचे प्रश्न होते की ताई तुम्ही लाईव्ह का घेत नाही. तर सगळ्यांना मॅसेज करण्यापेक्षा एकच व्हिडिओ बनवावं म्हटला की लाईव्ह घेणं होत नाही, सतत बांधकामाकडे जावं लागत आहे. आता पी ओ पी झालेली आहे, म्हणजे बनत आहे, झाली नाही अजून, पण सुरू आहे पी ओ पी. परत फर्निचर वगैरे त्याला वेळ लागणार, त्याच्यामुळं. आणि जर समजा माझ्या मी जर लाईव्ह सुरू केली तर जे माझे सपोर्टर आहेत ते सर्व माझ्या लाईव्हमध्ये येतात, मग त्यांच्या लाईव्हमध्ये मला गेलंच पाहिजे. पण म्हणून मी सध्या लाईव्ह घेत नाही. आणि बरेच जणांचे प्रश्न आले मला की तुमचा चॅनल मोनो झाला का? भावा बहिणींनो, अजून चॅनल मोनो झाला नाही माझा, वॉच टाईम माझा पूर्ण झाला नाही, अजून वॉच टाईम व्हायला बाकी आहे. पण सध्या लाईव्ह कामासाठी बंद केलेली आहे एक महिन्यासाठी. नंतर नक्की लाईव्ह सुरू करणार आहे, तेव्हा सगळ्यांना सपोर्ट पण करेन. कारण की आता माझी खूप धावपळ चालू असल्यामुळे लाईव्ह सध्या बंद झाला आहे, म्हणजे बंद केला आहे मी स्वतःच. त्याच्यामुळं म्हटलं सर्वांच्या प्रश्नाचे उत्तरं आपण व्हिडिओद्वारे देव, म्हणून व्हिडिओ बनवला आहे ना. आणि नवीन वर्षाच्या सर्वांना तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. बरं का, हेच ते हरभऱ्याचं झाड आहे. आपल्याला लोक ना ह्या टोकावरती जाऊन बसवतात, पण आपण बसायचं नाही, असं दणकणे आपटतात. हम्म मला हे गावाकडनं शेतामधनं हरभऱ्याचं झाड भाजीसाठी मिळालं, म्हणून मी आणलं घरी. खूप छान लागती हिरव्या तिखटाची भाजी, मस्त मस्त हिरवं तिखट. परत हे लसूण घालायचा भरपूर आणि डाळ घ्यायची मटकीची, थोडीशीच घालायची मटकीची डाळ, मस्त लागते भाजी. जर कुणाला दही जर आवडत असेल त्याच्यात घालायला, ते पण छान लागते बरं का. तर करून पहा तुम्ही पण. आणि माझी यूट्यूब फॅमिली खूप छान सपोर्ट करतात बरं का मला. पण मला सध्या आता थोडंसं टाईम नसल्यामुळे मी थोडंसं व्हिडिओ पण बनवत नाही. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ बनवती पण लॉंगला थोडंसं वेळ लागत आहे. सध्या थोडंसं कामामध्ये थोडंसं यूट्यूबकडे दुर्लक्ष होत आहे. पण खूप छान सपोर्ट मिळत आहे मला आणि मनापासून सर्वांचे धन्यवाद. आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कारण की कोणाचे कमेंट आले परत मी त्यांना रिप्लाय नाही दिला तर ते नाराज होतील, म्हणून म्हटलं आधीच देऊन ठेवावं. नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुमचा दिवस चांगला जावो, तुमचं वर्ष चांगलं जावो, खूप आनंदी राहा, हसत राहा, हसवत राहा. पण बॅड कमेंट एक कुणाला करू नका प्लीज, कारण की ते बॅड कमेंट केले ना, जो यूट्यूबर असतो ना त्याला खूप त्रास होतो तो बॅड कमेंटचा. कारण की आपले चॅनल तसं नाहीच आहे बॅड कमेंट करायसारखं. पण काही काही जण काय करतात माहिती आहे का, समजा लाईव्ह जर घेत असेल तर माझ्याच म्हणून नाही, दुसऱ्यांच्या पण कुणाच्या लाईव्हमध्ये लाईव्ह घेत असेल तर काही बॅड कमेंट करून जातात. पण असं करण्यानं काय मिळतं सांगा बरं. त्याच्यासाठी छान छान कमेंट करा, व्यवस्थित कमेंट करा आणि आयुष्य एकदाच येणार आहे, एन्जॉय करा, मस्त छानपैकी एन्जॉय करा. परत ही लाईफ आपली येणार नाही, एकदा आपण गेलो देवा घरी रिटर्न येणार नाही. म्हणून आहे जोपर्यंत व्यवस्थित जगा, मस्त जगा, खा पी प्या, प्या म्हणजे दारू प्या नाही, खा प्या, एन्जॉय करा मस्तपैकी आणि आनंद घ्या जीवनाचा, खूप छान आनंद घ्या. चला व्हिडिओ मा द्वारे हेच सांगायचं होतं. नवीन वर्षाच्या शुभेच्छा पण द्यायच्या होत्या आणि थोडंसं माझं लाईव्हबद्दल पण सांगायचं होतं, त्यासाठी ला व्हिडिओ काढलेला. कारण की घराचं काम सुरू असल्यामुळं मी घेऊ शकते, प्रॉब्लेम नाही, लाईव्ह घ्यायचा काहीच प्रॉब्लेम नाही, कारण मी नाईटला घेऊ शकते. मी अकरा वाजता जरी रात्रीला चालू केला तर सगळे सपोर्टर मला येऊन सपोर्ट करतात. परत प्रॉब्लेम काय होतंय माहिती आहे का, जर मला त्यांनी सपोर्ट केलं तर त्यांच्या लाईव्हला मला जावंच लागतं, त्यासाठी मी थोडे वेळ लाईव्ह बंद केलेली आहे. तर सर्वांसाठी हा मेसेज आहे. चला, thank you so much. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. पण नक्की येणार मी परत लाईव्ह घेणार. माझं जेव्हा सुरळीत चालेल ना, हा हे घराचं वगैरे व्यवस्थित होईल ना, तेव्हापासून मी लाईव्ह नक्कीच घेणार आणि तुम्हाला पण सपोर्ट करणार आणि मी मला पण सपोर्ट मिळून जाईल. चला मग, बाय बाय. नवीन वर्षाच्या परत एकदा शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तुमचा दिवस चांगला जावो, वर्ष चांगलं जावो. चला, thank you so much. आज आम्ही बनवणार आहेत हरभऱ्याची भाजी. दे गावाकडनं आणली होती छान छान हरभऱ्याची भाजी. <laughs> चला, बाय बाय.